गाय की म्हैस, आपल्या आरोग्यासाठी कोणते दूध अधिक फायदेशीर, जाणून घेऊया या व्हिडिओमधून. दूध हे बऱ्याच पोषक तत्वांचं भांडार आहे आणि भारतात दूध हा रोजच्या आहाराचा एक महत्त्वाचा भागही मानला जातो. दुधात आढळणारे कार्ब, प्रथिने आणि चरबी आरोग्यासाठी फायदेशीर आहेत, म्हणूनच प्रत्येकाचा दूध पिण्यावर भर आहे. गाय आणि म्हशीशिवाय शेळी, उंट, मेंढीचेही दूध प्यायले जाते, परंतु बहुतांश लोक केवळ गाय किंवा म्हशीचेच दूध वापरतात. अशा परिस्थितीत बऱ्याच वेळा मनात हा प्रश्न येतो की आपण आरोग्याच्या दृष्टीने पाहिलं तर गाईचं दूध किंवा म्हशीचं दूध यापैकी कोणते दूध शरीरासाठी जास्त फायदेशीर आहे? चला तर या प्रश्नाचं उत्तर शोधूया या व्हिडिओमधून. गाई आणि म्हशीच्या दुधामध्ये फरक काय? गाईचे दूध म्हशीच्या दुधापेक्षा पचनास हलके आणि कमी चरबीयुक्त आहे. तसेच गाईचे दूध सहज पचते आणि यामुळेच गाईचं दूध मुलांना पिण्यास दिले जाते. त्याचवेळी म्हशीचे दूध मलईयुक्त आणि जाड असते, म्हणून चीज, खीर, कुल्फी, दही, तूप अशा जड वस्तू बनवण्यासाठी याचा वापर केला जाऊ शकतो. त्याचबरोबर गाईच्या दुधापासून रसगुल्ला, रसमलाई इत्यादी बनवले जातात. गाईचे दूध 1-2 दिवसातच सेवन करावे, तर म्हशीचे दूध अनेक प्रकारे बरेच दिवस साठवूनही ठेवता येतं. त्याचवेळी आपण दुधामध्ये असलेल्या घटकांच्या आधारावर तुलना केली तर म्हशीच्या दुधात प्रथिने जास्त असतात. तसेच जास्त चरबी असल्यामुळे म्हशीच्या दुधातही कॅलरी जास्त असतात. गाईच्या दुधात पाण्याचं प्रमाण अधिक, घनतेचे प्रमाण कमी आणि 90% दूध पाण्यापासून बनलेले आहे. म्हशीच्या दुधात कॅल्शियम, फॉस्फरस, मॅग्नेशियम आणि पोटॅशियम यांसारखे खनिजही पदार्थ असतात. पोषक घटकाच्या आधारे जाणून घेऊया यातील फरक. चरबी. गाईच्या दुधात म्हशीच्या दुधापेक्षा चरबी कमी प्रमाणात असते. याचमुळे गाईच्या दुधापेक्षा म्हशीचे दूध अधिक जाड असते. गाईच्या दुधात 3-4% चरबी असते, तर म्हशीच्या दुधात 7-8% चरबी असते. नंबर 2, प्रथिने. म्हशीच्या दुधात गाईच्या दुधापेक्षा 10 ते 11% अधिक प्रथिने असतात. प्रथिने जास्त प्रमाणात असल्यानं लहान मुलांना आणि वृद्ध व्यक्तींना म्हशीचे दूध पिण्याचा सल्ला दिला जात नाही. नंबर 3, कोलेस्ट्रॉल. म्हशीच्या दुधात कोलेस्ट्रॉल कमी असते, म्हणूनच हे PCOD, उच्च रक्तदाब, मूत्रपिंडांच्या समस्या आणि लठ्ठपणामुळे पीडित लोकांसाठी चांगले असल्याचे सिद्ध होते. नंबर 4, कॅलरीज. हे स्पष्ट आहे की म्हशीच्या दुधात कॅलरीज जास्त असतात, कारण त्यात प्रथिने आणि चरबीचे प्रमाण जास्त असते. 1 कप म्हशीच्या दुधात 237 कॅलरीज असतात, तर एका कप गाईच्या दुधात 148 कॅलरीज असतात. दोन्ही निष्कर्ष पाहिले असता असे म्हणता येईल की दोन्ही दूध आपल्यासाठी फायदेशीर आहेत आणि आपल्या गरजेनुसार कोणते दूध प्यावे हे आपण स्वतः ठरवू शकतो. त्यामध्ये कोणकोणते पोषक तत्व असतात, काही निगेटिव्ह पॉईंट प्रत्येक दुधामध्ये आहेत आणि हे समजून उमजून आपण दूध प्यायचं आहे. तर मंडळी, या व्हिडिओतली माहिती आपणास कशी वाटली? जर आवडली असेल तर गरजवंतांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि आवडली असेल तर एक लाईकही करा. एक लाईक असेच नवनवीन व्हिडिओ बनवण्यासाठी आम्हाला निश्चित प्रोत्साहन देत असते. धन्यवाद.